बोल की.
काय एवढं का गडबडीत आहे की सारखं फोन लावली?
अरे तिकडं बाहेर गेलते म्हणून बायाच होते म्हणून तुला पुन्हा बोलते म्हणजे बोल की.
कस कसं आहे ती किती बाया काढायच्या त्या?
हे क 5 बाया काढ.
हा.
हा आणि पद्मिनीला 5 आणि तुझ्या इथं 5 बाया काढायच्या.
हा.
मी गाडी घेऊन येते सकाळी.
हा.
9 वाजता सरनी म्हणले ते 9 वाजता लोहाऱ्यात पाहिजे म्हणले ते.
7 तारखेला?
परवा दिवशी 7 तारखेला. हा.
11 वाजता आहे तिथं हे बैठक.
हा मग सरनी 9 वाजता म्हणली ती.
हा.
मग 9 वाजले ना, 9 मला इथून निघायला 9 वाजले, तिथे तुझ्यापाशी 9:30, तिथून 10 वाजले. मग एक तासामध्ये जाता म्हणले. मग लोहाऱ्यातून एकामागे एक दुसऱ्या गावच्या गाड्या त्या आशाच्या त्या. कळालं का?
मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम आहे का?
हा मुख्यमंत्री येणार आहे. मग ती कसं म्हणजे आम्ही आशाच आहो, पण आम्ही ही आशा म्हणून ही आम्ही आशा म्हणणार नाही. आम्ही ह्या गावातून आलो हा आणि आम्हाला आशाची गरज आहे आणि आशा नसल्यामुळे आमच्या गावाला असं असं ही व्हायले, त्याच्यामुळे आम्हाला आशाचं असं हे करा, मानधन वाढवा म्हणून मुख्यमंत्र्याला निवेदन द्यायचं. ड्रेसवर जायचं नाही, साध्या साडीवर जाऊन मग ती ह्या आपल्या ह्याच्या PHCच्या लोकांनी, ह्याच्या का आपल्या लोहाऱ्यातल्या TH ऑफिसच्या लोकांनी खर्च करून तिथे विचारले, बोलवून घेतले त्यांनी की असं असं गाड्या काढा आणि जाणं येणं खर्च आपल्याकडे आहे. हा हा आणि तुम्हाला पैसे नसल्यामुळे तुम्ही त्यांच्या सभेला गेल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून तुम्हाला 500-500 रुपये देत आहोत. हा मग मी म्हणले सर गाडी काढल्यावरच 500 रुपये देताव का फक्त ते आशा बी आल्यावर देताव? तर त्यांनी का म्हणले नाही, त्यांच्या गावातल्या महिला यायला पाहिजे. मग मी म्हणले सर तेवढ्या 10 महिला काढणं आता मला 10, 11, 12 महिला काढणं काय शक्य होत नाही म्हणले मी. आम्ही 4-4 5-5 काढून आम्ही घेऊन येतो, एक क्लोजर करता आणि घेऊन येतो म्हणले. मग ती तू आला असतास तर तूच तुझ्या गावची गाडी तू ठरवली असतास, ती तू नसल्यामुळे सरनी का म्हणले नाही, जी आहे तिथं आशा तेवढ्याच फिक्स करा. ती त्याला विचारते करते असं म्हणू नका. मग मी म्हणले सर आमचं 3 गावसाठी फिक्स करा, म्हणजे मोठ्या लोहाऱ्यात 5 गाड्या, आपल्या इथं एक गाडी, मार्डी बेंडकाळ नागरासाठी एक गाडी.
होय पण कार्यक्रम मुख्यमंत्र्याचा आहे आणि तिथं महिला जास्त दिसावं म्हणून त्यांनी प्रत्येक गावात असं बचत गटाच्या बी महिलावाला 500-500 देऊन जास्त संख्या वाढवून तिथं ते तुमचा आरोग्य मंत्री करला हे कार्यक्रम त्याच्यामुळे.
बरं करू दे, पण त्यांनी त्या बाकी सोबतच्या महिलाला नाही, ते फक्त आशा कार्यकर्तीला आहे ते. कळालं का? आता तिने सोबत दुसऱ्या 4 महिला 5 काढणार आहे का जिजाबाई, त्यांना नाही, फक्त जिजाला, हा पद्मिनीलाच. पद्मिनी नाही आली 4 बाया धाडली तर ते त्या पद्मिनी आली नाही 4 बाया धाडल्या म्हणून पद्मिनीला देत नाही, यायलाच पाहिजे असं आहे.
आणि
आणि मी धाडलो, मी इथून माझ्या बाया धाडून मी तुझ्या गावाला धाडले आणि तुझी जाणून पद्मिनीनंच माझे बी तुझे बी त्यांच्या बाया घेऊन गेलं तर त्यांनाच देणार, मला नाही. आणि ती म्हणजे मी गेलो ना माझ्या इशाचं बी त्यांना देत नाही, त्यांच्या त्यांच्या जेवढे इशाला आहे तेवढं.
आणि गाडी
तिथं सही घ्यायला माणूस येणार आहे.
गाडी कुणाची?
ही काय आमच्या गावातली CRP ताई आहे की बचत गटाची ती.
त्याचे आहे पण हे गाडीचं भाडं त्यांच्याकडं का कोणाकडं?
हा नाही नाही, त्यांच्याकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे. मी बोलली की त्यांना सरच्या समोरच लावली होती फोन, आम्ही तिथं दोघी तिघीनं गाड्या ठरवलो, मग सरच्या समोरच बोललो. त्यानं 200 रुपये जास्त मागायला तर तुझ्या इकडे यायचे, 3000 भाडं सांगितलं त्यानं.
गाडीचं भाडं आणि 500-500 रुपये.
गाडी 500 रुपये सरांना दवाखा आपल्या ह्याच्या TH office मार्फतच त्यांनी देणार आहेत, त्यांच्या खात्यावर टाकणार आहेत त्यांनी.
चालतं.
पण ही गाडीचं भाडं तर त्यांना तिथं देतील की तिथं लोहाऱ्यात ह्याच्यात गेल्यावर तर.
कळालं, समजलं.
हा मग ती त्यांनी काय केले हिने TH ऑफिसनी बघ का सांगत होते की मला, हा गाडीचं गाडी तिथं समोरच फोन लागला, आज्या का म्हणला 3000 भाडं म्हणला. मग मी म्हणलं मोग्याला जायचं तर 200 रुपये वाढवला त्यानं, दोन मोगे म्हणल्यावर पुढे 3200 म्हणले. मग 3200 म्हणल्यावर सरनी काय म्हणले, नाही म्हणले. हा 3000च भाडं बघा आणि 3000 देत असलं तर, नाही तर नाही म्हणले. मग त्यानं म्हणलं मॅडम आता हे तुमच्याकडे बघून घेऊ लागला चालतंय म्हणलं, रनिंग वाढते म्हणला. हा मग म्हणलं रनिंग नाही ना का नाही सांग फिक्स, नाही तर दुसरी सांगते म्हणल्यावर बरं राहू द्या चालतंय म्हणलं. मग तिथेच डन केली त्याची गाडी. असं झालं.
चालतं चालतं.
मग ती गाडी घेऊन मी येते.
चालतंय, बघतो आधी कोण निघते त्या का.
आज उद्या बघ की, उद्या परवा दिवशी निघायचं सकाळी बघते, बघतो नाही काढावंच लागते मग रिकामी गाडी आम्ही तिघीच बसून जायचं काय मध्ये.
<laughs> चालतंय बघतो.
तिथं येणार आहे, सही घ्यायला येणार आहे, समोर फोटो काढायला येणार आहे, फोटो द्यायचा त्यांना गाडीपाशी उभारून, गाडीचा नंबर, ड्रायव्हरचा नंबर आणि त्या गाडीत बाया किती आल्या तिथे आमच्या मला सेपरेट स्लिप आहे, नाव आणि सही लिहून द्यायचं.
बरं बरं चालतं चालतं.
हा असं आहे. मग त्याच्यामुळं अय मी तुझ्या बसली होती.
ठेवू का?
हा ठेव.